काय नाव आहे काका तुमचं?
पुंडलिक नारायण तोरण.
पुंडलिक नारायण तोरवणे.
हां, या ठिकाणी बेडचे.
कुठले राहणार? बेडचे, तालुका, जिल्हा धुळे.
हां, साक्री, धुळा.
तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास हा किती वर्षापासून आहे?
हा बऱ्याच दिवसापासून आहे.
अच्छा, तर अ, बरेच ट्रीटमेंट पण तुम्ही घेतली, चालूच आहे.
हां. नाही, चालूच आहे. हां हां
मग हे अमृत ज्यूस तुम्ही घेतल्यापासून, हे औषध घेतायत ना रियांश अमृत ज्यूस, कधीपासून घेताय?
हां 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 हां. आता जवळजवळ पंधरा एक दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. तर आता काय काय फरक वाटतोय तुम्हाला?
फरक म्हणजे अशक्तपणा कमी आहे. त्याचप्रमाणे ॲसिडिटीचा जो प्रकार होता तो सुद्धा कमी झालेला आहे.
अच्छा, अशक्तपणा पूर्ण कमी झाला आणि ॲसिडिटीला जो त्रास व्हायचा तो पण कमी झाला.
हां. आणि अशी हां, तो कमी. फक्त गुडघे राहिले. हां.
हां, तर गुडघ्यांसाठी ही स्पेशल गोळी आहे. हां, ही चालू करा, ते पण शंभर टक्के क्लिअर होऊन जाणार. फक्त आयुर्वेदाचं पथ्य पाळा.
हां हां
तर हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हां, समाधानी.
तरी पूर्ण तीन महिन्याचा कोर्स करा, मुळापासून कव्हर होईल.
बरं, करायचाच आहे तो कोर्स.
ओके, धन्यवाद.